मला फक्त ते
ए काय रे माझं बिया म्हणा होता.
चला ए
चला ए उठला उठ सामान उचला पटपट. ए गाज्या घे ना मग हे कपडे.
अरे
काय होते
मोठं त्या चालायला लागा त्या सामान कोण घ्यायचंय की काय करायचंय की
काय झालं की बाबा दादाला बायला त्याला एक गोट रे सगळ्याला एक एक गोट बत.
काय आता काय देऊ आता तुमच्याच पुराणा गारीन कुठं आला मागत तरी कवा त्याची डाळ शिजल तुमच्या लेका पुडी एकट्या.
चला की चला
आता लेकरू कुणाचं आहे ते?
हो म्हणूनच म्हणलं त्यांचीच गार गारदार नाही होणार त्यांच्या टक्कर कवा येईल.
चला. हा ग माय आणल्या इकडे बघ आता नखरे उगा.
आता एवढे मोठे शर्ट आणले पण ह्याचा काही उपयोग झाला नाही.
हा त्याला काय करायचंय
असं पकडायचं होता.
काय तोंड कोरडं पडलंय तुझं? योगर्ट पितो का?
त्याला पाहिजे जरा माणसं आरी आणायला.
झाले सूट सगळं गाणे बिणे झाले सगळे सगळे गाणे घेतलेत ना?
चला बघा
मस्त मस्त. आता आम्ही डान्स केला, सगळे गाणे झाले आमचे. आता थेट आम्ही घरी निघालेला आहोत. चटणी कुठं आहे?
चला
चला आवला आवला चला.
चटण्या कुठं आला? हा थांब आई,
ए धर धर पोरा.
कोणत्या कोणत्या गाण्यावर केलाय तुम्ही डान्स सांगा जरा.
आम्ही होय मी आहे ना गोगुल मावर केला डान्स.
हा कोणचं
आहे ती गाणं येत नाही.
काय
गाणं?
गोगुल मारो क्या न काय किंवा गाणं ती
हा
काय काय काय
ए वा ए वा काय वा.
केलाच कशावर मग येत नाही तर.
कुमारची तुझं गाणं
अजून
तो कशावर केला?
ती नाही का एक गोली सोडावे,
जाणू नका. गोकुळ
तू मागे
ती गोली सोडावे आहे का
हा
कोणचं?
ती
गोली सोडावे, बंदुकीची गोळी सोडावे का?
अरे तीच तीच त्याच्यावर एक केलाय.
हं हं हं
आणि नकुशीचा माझा त्याच्यावर एक केलाय.
हा
नकुशीने माझा केला, मी तिचा केला. आणि पुन्हा ते हे भुंगा फाईट भुंगा फाईट त्याच्यावर
भुंगा
काय काय
नकुशीने मी केलाय. नकुशीचा सिंगल माझा सिंगल झालाय.
हा आता ऋतुजानं काय काय केलंय आता? ए जाऊ दे, आमच्या दोघांचं कसं काय वाटलं शूट तुम्हाला ते सांगा. आईला कसं काय वाटलं नवरा बायको?
चांगला वाटला बाबा, लय भारी वाटला, लय आनंद झाला माझा. असं हुर भरून आलं दोघाच्या डॅन्सानं.
बाबो रडावच वाटलं का?
लय
भावनिक झाली म्हण के बाबा बाबा बाबा.
लय झालते भावानी भावनिकच झाले होते लय. चला चला आता ते बाटली घ्या बाबा, चला
ए कॅमेरामॅन इकडे या. कॅमेरामॅन कसं घेता शूट तर दाखव चला इकडे इकडे इकडे
आंधळ्या कॅमेरे
उगा दोन तीन रटके खरंच कॅमेरामॅन ना आता.
ये पुढं बाटली घे. कॅमेरामॅन ज्युनियर परश्या आपल्या नकुशीचा भाऊ त्याचा वाढदिवस झाला बघा काल परवा. हे असते बघा कॅमेरामॅन, ही एक कॅमेरामॅन आहे आणि सध्या आता अजून एक कॅमेरामॅन कॅमेरामॅन बालुड्या सोबत ही आमची अख्खी Sangha Marathi Manus टीम आणि कॅमेरामॅन सोबत स्वतः आम्ही लपा भरल्याने करू नका बाबू.
का तुझ्या हाताला लकवा भरला का काय?
आणि कॅमेरा जरा नीट चलवी जा, खाली इतकी जागा सोडतोस चांगली पासा भर वरी पासा भर तसं कर जाणू का. का ही एक
चला
हा
कॅमेरामॅन आहे, ह्याला एक ह्या लेकराला काय करा लाईक कमेंट करा, ह्याला काहीतरी विचारा, ह्याला काहीतरी बोला.
मी हाय की चटाई
म्हणते मला कुणीच काय बोलत नाही, मला कुणीच कमेंट करीत नाही म्हणते, तेवढं करा त्याला. आहो
रुसत आहे व
तेवढा करीचा माझ्या कॅमेरा मॅनला बरं का, माझा नातू आहे, आपल्या नकुशाचा भाऊ आहे.
फुरसत आहे ना तू आहे भाऊ या.
चला चला
तेव्हा तिकडे नकुशाला काय केलंय त्याला.
ए हा तू कोणत्या कोणत्या गाणं डान्स केलास?
मी ते भुंगा फाईट
काय होतं भुंगा फाईट केले?
तुम्हाला माहित माहित आहे.
हम्म हम्म काय
सगळी जे सगळं जग टाईट होत आहे.
तिकडे बघा संघ करायला काय केलंय.
तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने हो का हे आमच्या मित्राचं रान आहे. तुम्ही रान दाखवणार ना सगळे रान कसं आहे, इथलं वातावरण प्रशस्त वातावरण आहे.
बाबा हे लिंब दाव की सोन्या माझ्या हे बघ
आणि हे लिंब बघा, लिंब आहे. आता एवढ्या महागाईच्या काळामध्ये इथं बघा आमच्या घराशेजारीच हे रान आहे आमच्या.
लिंबूनीला लिंब महिनात.
आणि हे बघा लिंब अख्खे गच्च भरून गेले लिंबून. इकडे आंबे दाखव इकडं. हे बघा हे कसं प्रशस्त वातावरण, एकदम शांत, एकदम सगळीकडे हिरवळ हिरवळ.
हे आंबे दाव बघ, हे कसले आंबे आहेत.
बघा आंबे पलीकडे आंबे लागले, तिथं आंबे लागले. खाली बघा इकडे कांद्याचे पात, टमाटे, पलीकडे तिकडे पुन्हा इकडे काय घेवडा का,
अरे इकडं इकडं पोरगी भुंगा भाईच्या भुंगा
इकडे घेवडा. इकडे बघा आमच्या ज्युनियर संघाला काय केलंय.
भाईच्या भुंगा
हा राजमा राजमा राजमा.
भाईच्या भुंगा भाईच्या
माझ्या मायला कसं दिसायले करून घे खालून घे.
भुंगा बाईच्या भुंगा बाई चला चला चला
माम्या इकडे बघ, इकडे हाय करा सगळ्याला. मी कसा दिसायले म्हणा बघा, पुरीचा ड्रेस घातलाय, मी बरा वाटायलोय का नाही म्हणा.
हाय कर हाय कर नादलं आंबा आहे आंबा आंबा नदी मामड्या जबल्या
तर बघा मित्रांनो, चला इकडे लावता माझ्याकडे. बघा ही बसली बघा थकून मरणाचं इतकं मोठं खाऊन आता चटई बिटाई दाखवली कायची व्यवस्थित.
मग चटई फिटई
तर अशा पद्धतीने आता आमचं या रानामध्ये आमचं शूट आता संपलेलं आहे.
आता हे सगळं सामान आणलेलं तर घ्यावं लागेल का नाही?
आणि विशेष तुम्हाला सांगायचं गोष्ट म्हणजे आम्ही स्पेशल व्हिडिओ शूट करण्यासाठी आलतो आज, आणि त्या व्हिडिओचं नाव आहे भुंगा फाईट.
बघा इकडे एक दोन तीन
आमचे मित्र Shankar Dhotre sir, Shashikant Dhotre, director Shashikant Dhotre sir यांचं एक मूवी आता आपल्या महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय आणि त्या मूवीचं नाव आहे सजना.
म्हणजे रिकामा नाही का दिला डबा
आणि सजना मूवी तुम्ही सगळ्यांनी नक्की आवर्जून बघा. आणि त्याचा टेलर टीजर सुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, Sangha Marathi Manus. आणि बघा अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. हिरो आणि हिरोईनने पण एकदम जबरदस्त. आणि त्या ठिकाणी आपल्या आनंद शिंदे सरांचं पण त्या ठिकाणी गाणं आहे भुंगा फाईट, भुंगा फाईट, भुंगा फाईट, भुंगा, त्याच्यावरती आम्ही सगळ्यांनी डान्स केलाय. आणि आता हे सगळे सगळे हे आता हे जे आहे ना भुंगा फाईटवर जे आम्ही स्पेशल व्हिडिओ बनवलेत ते सगळे व्हिडिओ आम्ही इंस्टाग्रामवरती टाकणार आहोत.
हा लय करू नको.
आणि तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन ते नक्की बघा आणि त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा आणि शेअर
तुमचे दिसू द्या तुमच्या मायाला पुन्हा.
चटणी दाखवा चटणी.
करा. आणि आमचा पण व्हिडिओ कसा झाला कसा नाही आम्हाला नक्की कळवा. आणि विशेष म्हणजे आम्ही त्या व्हिडिओवरती बक्षीस ठेवणार आहोत. ज्या पण कलाकाराला किंवा आर्टिस्टला जर समजा एखाद्यानं जर आमचा व्हिडिओ ड्यूट केला आणि जर समजा त्या ड्यूटच्या ठिकाणी जर त्याला सगळ्यात जास्त जर व्ह्यूज असतील तर व्ह्यूज लाईक असतील तर त्याला आपण एक मोठं बक्षीस ठेवणार आहोत. अजून ते बक्षीस आम्ही जाहीर केलं नाही, पण तुम्ही नक्कीच तुम्ही इंस्टाग्रामवरती येऊन ते बक्षीस तुम्ही बघू शकता, कितीचं बक्षीस आहे, काय बक्षीस आहे आणि कधी भेटणार आहे, त्या सगळा कालावधी बघायला भेटणार आहे. आणि गाणे इतके सुपर डुपर झालेत सजना मूवीचे, ते गाणे सुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघा. एवढे जबरदस्त गाणे झालेत ना, लाजवाब. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये यायला लागला धुमाकूळ घालायला सजना. सजना मला डायलॉग तुम्हाला ऐकायचं की?
महाराष्ट्राला
सजना माझा डायलॉग आहे बघा, एक पाठी एक हा म्हणतो हा सजना हा बघा आता डायलॉग आता ह्याच्यावर लाव.
सुरुवातीला काय?
हा सजना तू लय
सजना
आज तुले आज तुले खूप भारी दिसतोस रे.
भारी दिसतो काय काय ते आज तू लय भारी दिसतो अरे.
सारखं
हा घे.
सजना आज तुलाही भारी दिसतो. अरे
रोज नाही का दिसत?
तुला नाही कळायचं.
रोजच्या एवढा नाही.
अरे एवढा नाही.
हा बरं झालं तिला डायलॉग पाठ नाही, पण डायलॉग इतका जबरदस्त आहे, व्हॉइस रेकॉर्डिंग इतकी जबरदस्त झाली आणि टीजर तर इतकं क्लासिक झाले का नाही ते नक्की जाऊन तुम्ही माझ्या संघा मराठी चॅनलवरती जाऊन बघू शकता तुम्ही ते टीजर आणि ट्रेलर.
तसं नाही, एकदम पाण्यातलंय.
आणि विशेष म्हणजे टीजर तर एवढं खतरनाक आहे ना आणि डायलॉग, त्या डायलॉगवरती तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासारखं आहे आणि त्या सुद्धा डायलॉगवरती आम्ही बक्षीस ठेवणार आहोत. ज्याला जास्त व्ह्यूज येतील, ज्याला लाईक येतील आणि त्याला सुद्धा आम्ही एकदम मोठं बक्षीस ठेवणार आहेत. आणि विशेष म्हणजे अजून एक बक्षीस ठेवलेलं आहे, अं, भुंगा फाईट जे सॉन्ग आहे, तर ते जर सॉन्ग जे कोणी डीजे वाले असतील जर त्यांनी जर हे सॉन्ग डीजेच्या ह्याच्यामध्ये जर रूपांतर केलं आणि ते जर सगळ्यात जास्त वाजलं डीजे सॉन्ग तर त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस ठेवलंय आमच्या डायरेक्टरांनी. तर बघा ह्याचा लाभ घ्या तुम्ही, एक लाख रुपये जिंकण्याची संधी तुम्ही गमवू नका मित्रांनो. त्या गाण्यावरती डीजे बनवा. कसं आहे माहिती आहे, कधी कुठली गोष्ट व्हायरल होईल, कधी कुठं आपण अं, जिंकून यातलं काही सांगता येत नसते. हे सगळं निसर्गाचा खेळ असते. आपला आपली मेहनत, आपले प्रयत्न हे कंटिन्यू कायम ठेवायचे असते. तर तुम्ही भुंगा फाईट या सॉंग वरती जाऊन डीजे सॉन्ग बनवा आणि त्यांच्या प्रोफाईलवर जाऊन त्यांना टॅग करून अपलोड करून टाका आणि जिंका एक लाख रुपयाचं खणखणीत बक्षीस,
धन्यवाद.
दणदणीत बक्षीस.
लय करू नको भुंगा फाईट भुंगा फाईट, नाही तर करेल मी वातावरण टाईट
हा बघ, हा दाखव. दिल एक भुंगा फाईट आणि करेल वातावरण
काय म्हणते?
टाईट.
टाईट. अख्खा केस तालुका ओळखीते आपल्याला.
चल झोप येईल चला आता घरी.
हो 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 हो.
हं. कळलं का? थांबा थांबा, ते भुंगा फाईट वरची एक स्टेप दाखवली तुम्हाला, जानो करून दाखवेल. हा, कर का? जानो इकडे नको इकडे चल.
घेते
चल, हा, तुझ्या सगळ्याला घेऊन कर. तू आधी कर ग. तर बघा छोटीशी एक झलक बघा तुम्ही भुंगा फाईट वरची, आणि ते स्टेप पण एकदम जबरदस्त त्यांनी बनवली आणि स्टेप खरंच व्हायरल होण्याजोगे.
त्या पोरीला घेऊन करा.
आणि बघा आता या ठिकाणी आपल्या
गाणं
हे
महाराष्ट्राची लाडकी जानू आता बघा त्या भुंगा फाईट वरती एक सॉन्ग, भुंगा फाईट वर एक
गाणं
भुंगा फाईट
व्हिडिओ बनवलाय आणि त्याचा एक झलक तुम्हाला मी युट्यूबच्या माध्यमातून दाखवतोय. आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला इंस्टाग्रामवरती जावं लागेल माझ्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी वरती.
ए
तर ठीक आहे, कर.
एवढंच एवढंच करू.
हा कर.
गाणं म्हणा.
हा, घे की भुंगा फाईट भुंगा फाईट भुंगा फाईट भुंगा फाईट भुंगा फाईट भुंगा फाईट भुंगा ब्राईट रात्रीला नाईट असं काहीतरी आहे ना ती.
तुला येतंय मन जमतंय बाबा, किती बोलतोस रे.
हा घे, हा घे आता चला. आता आपली नकोशी पण आता बघा आमच्या ज्युनियर संघाला घेऊन करायला लागले त्यानं. बघा काय पुरीचा ड्रेस घातलाय त्यानं, काय इतका आगावपणा करायला लागला का नाही मित्रांनो.
नको सुद्धा घातलाय
शेवट त्याला बुजवून घालायचं.
त्याला तिकडं नाव ना
कर त्याला उघडं नुसतं नुसतं पाणी द्या ना, उघडं खेळो.
करू काय डान्स?
करा ऍक्शन.
भुंगा फाईट. अरे पोराला घेऊन करताय.
हा आता हा चला, आता तुझ्या करून दाखवलं एक झलक.
बघा बरं माझी
भुंगा फाईट भुंगा फाईट.
इकडे सगळे जण ये माऊली, हे सगळे दिसू दे आता.
इतकं जुबा असते का बाबा तोंडावर?
हे इथे कुठे ए आई जवळ आहे, हे आईला जवळ घ्या.
आय हुई.
तुमच्या आईचे टकले हाणले वारसानी बघा आज कशा उग खोंडाचे टकले के कटले हाणल्यात.
चांगलं चटई बीट अरे टाकले दिसते की
परवा दिवशी काल लय असे उग केस उडवीत उडवीत पळायले होते. बर हा
आमचा बावड्या का नाही हो का खोट हात भरलं उभू स्वर्ग रागावला होता.
ओ जाओ का ते संग का रडायला तरी किती ठेवून देते एक हा भुंगा पाहिजे हा भुंगा पाहिजे
ए थांबा ए, एक स्टेप करून जाऊ दे, एक स्टेप. हा भुंगा फाईट. हा एक लास्ट, हा लास्ट वन, एक एक
मग असू दे, मला बाहेर का बघायचं? हम्म, त्याला बघायचं म्हणून काय.
हा घे. हा Camera rolling action. Bhunga fight Bhunga fight Bhunga fight Bhunga fight.
भुंगा फाईट भुंगा fight भुंगा fight भुंगा fight
रात्रीला रते तटक नाटी. ए आई, रात्रीला
की आता
चला चला
भुंगा फाईट व्हायचा बरं का पुन्हा तुमचा.
चला की आले आले.
चला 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 जरा पटापटा पोरग रडायले या.
तर चला मित्रांनो, तर अशा पद्धतीने ऋतू याची पर्स या ठिकाणी पडलेली.
मा- माझी पर्स पडली
आणि
हम्म, चला.
बघा, बेल्ट तोडून टाकला माझा, ह्याच्यामुळे आणत नाही मी कुठं माझी वस्तू.
बघा आता आमचं सगळं सोड जाऊ
अगं बसतोय लगेच बेल्ट.
काय बसतंय नाही बसत,
ठेवून घे त्याला. हा काय त्याला होतंय, त्याला सुटत असते आता. काम झाले म्हणल्यावर होतच असते. कधी कधी खुशी कधी गम, ना जुदा होंगे तुम हम.
तुम्ही पाय दिला ना त्याच्यावर.
तर बघा आता हो का मित्रांनो, आता आमचं हे ठिकाणी वीज शूट संपलं, आता घरी निघालो आम्ही.
चल पुढे.
आणि विशेष म्हणजे हे बघा कांद्याचे पात आणले, आता घरी जाऊन मस्त आता आंब्याच्या झाडाखाली उगा आता गार धन सावलीला उगा आता धुमाकूळ आता उगा जेवणाचं एकदा होणार.
पुन्हा एकदा तुम्हाला आम्ही दाखवू सावलीला कसे आंबे खात असतात, कसे कांदे खात असतात.
हा कशी सावलीला बसून कसं उगा झंगी बंगी. हे ऋतुजा थांब, मला पुढं येऊ दे, थांब मला जाऊ दे पुढं.
हम्म.
हा बघा आता मी आलोय पुढं, पुढं आलोय मी आता. कुठं आलोय मी? पुढं आलोय.
पुढे
बारुड्या पडतील माग, कॅमेरा मेन माग देताल तिकडे पाय ह्याच्यावर
चल की,
नाही देत, चल चला पटा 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 जरा चल जा की कापाय लागले रे पार भात काटाला अंग घ्या.
मागावर. मग चल की तुला कोण काय धरलंय का कोणी काय अडवलं काय तुला?
पोरं चला ना की पायात पाय गोटाळायलेत.
अरे हा भाई चांगली बिलाट करायला लागली शिदुळा.
चल लवकर.
चला बरं,
ते मग हातायला लागायले किती कापले या आधी तर खाजवायले या.
चला. हो का मग, हो का.
अरे फस.